नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे sandeep krushi seva kendra YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यातील थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक अपडेट समोर आलेला आहे. सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णयाची सविस्तर आणि अचूक माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की दोन हजार सतरा साली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना अंतर्गत राज्य शासनाने कर्जमाफी जाहीर केली होती. मात्र या कर्जमाफीपासून लाखो शेतकरी वंचित राहिले. काही शेतकरी अपात्र ठरले गेले, पण अनेक शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. या अन्यायाविरोधात अनेक शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली. कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेल्या अनेक खटल्यांचे निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागले. त्यानंतर दोन हजार बावीस पासून राज्य शासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले जात होते. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये देखील अनेक प्रकरणामध्ये न्यायालयाने शासनाला सहा आठवड्याच्या आत कर्जमाफी करण्याचे आदेश दिले होते. हिवाळी अधिवेशनात राज्य शासनाने स्वतः मान्य केले होते की पाच लाख नव्वद हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांची कर्जमाफी अजून प्रलंबित आहे आणि यासाठी जवळपास पाच हजार नऊशे ते सहा हजार कोटी रुपयांचा निधी आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर सहकार मंत्र्याच्या माध्यमातून कर्जमाफी लवकरच केली जाईल अशी माहिती देण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात निधी अभावी प्रक्रिया रखडलेली होती. मित्रांनो, आता यामध्ये मोठा बदल झाला आहे. राज्य शासनाने पाचशे कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. हा निधी कर्जमाफीसाठी आवश्यक असलेल्या प्रक्रियेसाठी शेतकऱ्यांचा डेटा संकलन, माहिती पडताळणी आणि प्रत्यक्ष लाभ वितरणासाठी वापरण्यात येणार आहे. यामुळे आता प्रलंबित असलेल्या थकीत कर्जदार शेतकऱ्यांची कर्जमाफी प्रक्रिया प्रत्यक्षात सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला झाला आहे. जरी संपूर्ण कर्जमाफीसाठी मोठ्या निधीची गरज असली तरी हा पाचशे कोटींचा निधी हा एक महत्त्वाचा पहिला टप्पा मानला जात आहे. मित्रांनो, अशी आशा आहे की जून दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या पुढील कर्जमाफी टप्प्यात उर्वरित पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्ण केली जाईल. तुर्तास तरी हा निर्णय थकीत कर्जदार शेतकऱ्यासाठी अत्यंत दिलासादायक आहे. या संदर्भात अधिकृत जी आर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या महा महाडीबीटी डॉट गव्हर्नमेंट डॉट इन किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन संकेतस्थळावर पाहू शकतात. त्याची लिंक आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.